नाशिक महामार्गावर पेठगावच्या हद्दीत मालवाहतूक छोटा हत्ती टेम्पो पलटी होऊन झालेल्या अपघातात नऊ ते दहा जण जखमी झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. पाठीमागून आलेल्या इंडिका गाडीने चालकाच्या बाजूने कट मारल्याने सदर अपघात झाल्याचे टेम्पो चालक शरद वामन गायकवाड, राहणार मालेगाव, जिल्हा नाशिक यांनी सांगितले. छोटा हत्ती चालक शरद वामन गायकवाड हे गेल्या सहा दिवसापासून पुणे जिल्ह्यातील विविध ठिकाणी देवदर्शन करत असून आज ते रात्री देव येथून दर्शन घेऊन श्री क्षेत्र भीमा भीमाशंकर येथे दर्शनासाठी निघाले होते. पेठगावच्या हद्दीत त्यांना मा मागून आलेल्या इंडिका गाडीने कट मारला. त्यावेळी चालकाने अचानक ब्रेक दाबल्याने गाडी एक बाजूला पलटी खाऊन रस्त्यावर पलटी झाली. या अपघातात छोटा हत्ती या वाहनातील काही महिला, एक दहा वर्षीय मुलगी यासह दोन पुरुष किरकोळ जखमी झाले आहेत. जखमी सर्वजण जखमी सर्वजण एकाच गावचे रहिवासी असून जखमीवरती मंचर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून सर्वांची प्रकृती सुखरूप असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. दरम्यान अपघातात अपघात झालेल्या ठिकाणी जमलेल्या नागरिकांनी जखमींना व्यवस्थित गाडीत बसवून मंचर उपजिल्हा रुग्णालयात जाण्यास मदत करण्यात आली.
शरद वामन गायकवाड, राहणार मालेगाव, जिल्हा नाशिक. बिल बिलकुडचे नाराने आम्ही. मग समोरून गाडी आली, तिने कट मारला आणि मग ब्रेक ब्रेक दाबला.
कोणती गाडी होती?
इंडिका होती, इंडिका.
इंडिका गाडी आली.
हो, इंडिका गाडी.
तुम्ही कुठं कुठून कुठे चालले होते?
आम्ही ग- मालेगावकडे घरी चाललो होतो.
मालेगावकडे गडी चालले होते.
घरी चाललो होतो आम्ही.
मग आता तुमचा प्रवास कसा होता? म्हणजे तुम्ही कुठून आले, कुठून होते?
आम्ही मागून ये कोणचं गाव आहे, कोणचा महाराज होता नाही, ते दर्शन करून तिथं दर्शन करून कोणचा महाराज होता ते?
हा, म्हणजे ते दर्शन कुठे दर्शन घेतलं तुम्ही? देव देव
हा, देव देव तिथून दर्शन घेतलं, निघालो आम्ही.
देवमधून दर्शन घेतलं तुम्ही?
हा हा, तिथंच मुक्कामी होतो ना आम्ही.
देवमधून दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन तुम्ही पुढे कुठे चालले होते?
आम्ही घराकडे चाललो होतो आता, घराकडे चाललो होतो, घराकडे चाललो होतो.
घराकडे चालले होते तिकडे. आणि
मग तो मागून आला आणि डायरेक्ट गाडीला धडक मारली.
कोण कोणती गाडी आली होती मागून?
इंडिका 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 गाडी आली.
इंडिका गाडी आली होती मागून. आणि इंडिका गाडी, त्या इंडिका गाडीला तुमचं तुमच्या तुम्हाला दिसली नाही का मागून आलेली गाडी? ती गाडी आलेली दिसली नाही मग इंडिका पुढ म्हणजे कुठं पुढं धडक दिली?
हा, डायरेक्ट धडक दिली ना तिने डायरेक्ट. मी माझ्या माझ्या साईडलाच होतो, या या साईडला, हा ड्रायव्हर साईडला
कुठे कुठल्या बाजूला धडक दिली? ड्रायव्हर साईडला तुमच्या बाजूला धडक दिली,
धडक दिली त्यांनी डायरेक्ट.
तिने धडक दिली.
तिने डायरेक्ट धडक दिली.
आणि मग पुढे तुमची गाडी कशी पलटी झाली मग?
हळू अशी गोल फिरून ख- जागेवर हळूच होती माझी गाडी.
गोल फिरून पलटी झाली.
आम्ही करा आमच्या आमच्या साईडलाच होतो आम्ही, आमच्या साईडलाच होतो, तो माझ्या साईडला घुसून आला.
तुमच्या साईडला होते तुम्ही, तुमच्या साईडला घुसून आला, म्हणजे तुम्हाला कट मारली थोडक्यात,
हा, घुसून आला, कट कट मारला त्याने, ब्रेक पण दाबला त्यानं परत.
ब्रेक मारला होता,
कट मारून पुढे जाऊन ब्रेक मारला, मधून मी ब्रेक मारला गाडीला, बस पलटी झाली.
त्यामुळे तुमची गाडी पलटी झाली का?
दुसरं काही
आता आता ही जी घटना झाली ती का तो थांबला का? त्या घटना घटना झाल्यानंतर
तो निघून गेला, तो निघून गेला.
तो निघून गेला का?
निघून गेला तो. आम्ही आमच्या घराकडे चाललो होतो दर्शन घेऊन. आम्ही देवगावला मुक्काम होतो.
घराकडे चालले होते तुम्ही.
हा, आम्ही देवगावला मुक्कामच होतो आम्ही.
देवगावला मुक्काम होता
तिथून म्हणलं चला आता घराकडं. हा.
आणि कट मारून तो ड्रायव्हर निघून गेला, थांबला सुद्धा नाही.
अपघात कट मारून नाही, कट मारला, थोडासा ब्रेक दाबला.
हा हा ब्रेक मारला तुम्ही,
मी त्याच्याकडून पोचलो, मी लगेच ब्रेक मारला. मग जागेवर गाडी फिरली,
जाग्यावर गाडी फिरली.
जागेवरच फिरली गाडी, सायकीच का नाही गाडी बस.
कुणाला कुणाला लागलं? तुम्हाला लागलं नाही ना?
नाही नाही, मला पण नाही काही, थोडं थोडं.
तुमच्या शेजारी कोण बसलं होतं?
शेजारी माझी मिसेस, हे पोरं सोरं मिसेस कोणालाच नाही.
मिसेस पोर होती त्यांना नाही लागले ना? मागच्या मागच्या व्यक्तींना लागले थोडं,
थोडं घसाडा घुसाडा लागेल, घाबरून गेले ते सगळ्या.
गेले. मग तुम्ही तत्काळ लगेच इथे दाखल केलं का सरकारी आपल्या मंचर रुग्णालयामध्ये तुम्ही दाखल झाले?
हा, आलं. हो हो
कोणी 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 सांगितले या ठिकाणी सरकारी दवाखान्यात?
नाही, तिथे दोन तीन लोक होते, त्यांनी सांगितलं.
हा, ओके.
मागचे माग.